नमस्कार, मी गोरक्ष बांडे, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आपल्याला एक मित्राने फोन केला, तर तो मित्र कोण आहे? आनंदा कोंडावळे. तर चला, तर त्याच्या बैला विकण्यासाठी आती आणि त्याची बैला कशी आती, तर नक्की आपण आजच्या व्हिडिओला पाहणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ क्लिप न करता नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर मी पण वामण्या चिमण्या घेऊन आलो आहे. तर या इकडं सादड्यामध्ये आधी ते पण चरतात आणि आमच्या इकडं म्हणलं ना चरायला भरपूर असा चार आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर चाऱ्याला काही तोटा नाही आणि मित्रांनो जनावरं पण एवढे राहिले नाही. तर आपला मित्र आनंदा कोंडावळे त्याच्याकडं खिल्लारी बैल ती तर विकण्यासाठी. तर चला पाहू आज कसं काय येते. तर मित्रांनो पहा, त्या डोंगराला जायची तर उन्हाचे तिरंबी पकी पडले आणि पहा बरं. तर चला त्या तिकडं बैल जायला त्याचं आपल्या आनंदा कोंडावळे, तर आपला लयच जवळचा मित्र आहे. तर लहानपणापासून आम्ही खेळायचो मस्त. आणि त्याला आहे ना म्हणलं ना जनावरांची भरपूर अशा आवड आहे. तर पहा ह्या इकडं झाडांमध्ये बैल ती, तर ह्या इकडं झाडांमध्येच बैल आहे. तर तुम्ही पाहू शकता. आपण थोडा झूम करून पाहू, आहेत का? हां आहेत पहा, ह्या इकडं पहा, इकडं बैल आहे. तर चला, तर माझा मित्र आनंदा कोंडावळे त्या पाहता तिकडं वरती आहे. आणि तो का त्याला मी आवाज देऊन पळतो. ए आनंदा, अरे कुठे आहे? तिकडं येऊ. बरं बरं, आलो आलो. तर त्या पाहता तिकडं वर आहे, तर आपण त्याच्यापाशी जाणार आहे आता. तर आपले आनंदाचे आपली लय दिवसाला भेट झाली. तर कसं आहे, तो पहिला गावात राहायचा, पण आता गावाच्या आहे ना एक हित अंतर होत गेला आता राहायला. तर आनंदा काय चालाय मग? निवांत आहे ना? मग वर आला आज जनावरा घेऊन? हा, तो फोन केलता, म्हणला मग जावा आज मी आहे जनावरा घेऊन, नाही का? तर म्हणला मी जावा. तर मग काय म्हणतो बैला विकायच्या?
बैला इकायची आज म्हणून मला फोटो काढून घे.
हा का? तर मग बायला, हा, बायला बरी आहेत बरं का, बरी झाल्या ते.
हा.
एकाच वर आणतोय ना तू?
हा, वर आणतोय इकडे.
हा ना.
हा.
थोडा पुढं सरक ना. नाही नाही, तू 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 इकडं पुढं.
हा.
हा, मोर सरक ना.
हा.
हा, तर बायला सहा दात आहेत का चार दात आहेत?
चार दात आहेत.
चार चार आहेत काय?
हा.
एकदम खिलारी बैलात ना?
हा, खिलारी आहेत मग.
हा ना.
खिलारी दिसत आहे.
हा, तर मग आणि जमून देशील ना मग गिरायक आले हो?
हा, व्यवहारात आले बस, जाऊन देऊ ना.
हा, जमून देशील तर तो म्हणतो जमून पण देईल व्यवहारात आलो तर. मग पहा, ह्या अशी खिल्लारी बायला ती आणि एकदम सारखी जोड आहे ना. नांगराला चलत आहेत ना?
हा, नांगरला चालत.
हा, नांगराला चालवत म्हणतो. आणि त्या नांगरी धरली होती का?
नांगरी नाही धरली, नांगरीला चलते पण आता नांगरी नाही धरली.
नांगरी नाही धरली का?
आता नांगरीला चलते ना आरामशीर.
हा ना.
मग.
गाडी बिडी काय धरली होती?
गाडी नाही ना आपल्याकडे.
हा ना. तर ते म्हणतो गाडी नाही धरली, पण मग धरले मग ते चलतीलच.
चलते ना बा, पण मग नाही ना.
हा.
काला काही सांगा.
मोठाले जनावरात म्हणजे मग ते चालणारच. एकदा पहिल्यांदा करतील बा गळण बिळण इकडं तिकडं, पण मग ते चालाय जोगात नाही का. तर पहा, ह्या अशी बायला ती. आणि जर कोणाला लागत असतील ना, नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि तो नंबर काय आहे आनंदा?
मग 94.
94.
05.
05 74.
05.
0524. तर मित्रांनो, ह्यो नंबर आहे आपला आनंदा कोंडावळे. आणि तर त्याला नक्की फोन करा. तर तुम्हाला बैल फार मागची साईड पण दाखवतो. तर पहा, ह्या अशा पद्धतीनं बैल ती. मारित नाही ना, फार गरीबत ना?
नाही, मारा नाही.
गरीबत ना?
हा, मारा नाही.
आणि चरा पण एकदम निवांत चरत ना?
हा, चरा व्यवस्थित.
हा.
मारित नाही काय नाही.
हा ना. तर पहा मित्रांनो, ह्या अशा पद्धतीनं बैलच विकायला आपल्याकडं. आणि योग्य किंमत लावा बरं का मग गिरायक आलो.
हा, लाव बुवा.
हा.
व्यवहारला आले बसू बुवा.
हा.